पुणे बिल्डर पुत्र पोर्शे दुहेरी बळी प्रकरणी अल्पवयीन आरोपीला बाल हक्क न्यायालयाकडून नोटीस, हजर न राहिल्यास फरार घोषित करणार. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आजपासून दिल्लीत प्रचार दौऱ्यावर, महाराष्ट्रातील प्रचार संपल्यानंतर दिल्लीत तळ ठोकणार. गजानन कीर्तिकरांची पक्षातून हकालपट्टी करण्याची मागणी, शिंदेंच्या शिवसेनेचे उपनेते शिशिर शिंदे यांचं शिंदेंना पत्र, तर शिंदेंच्या शिवसेनेतला अंतर्गत वाद चव्हाट्यावर. अहमदनगर दक्षिण मतदारसंघाचे ईव्हीएम ठेवलेल्या स्ट्रॉंग रूमच्या सुरक्षेवरून निलेश लंके आक्रमक, स्ट्रॉंग रूमजवळ अज्ञात व्यक्ती आल्याचं सीसीटीव्ही फुटेज पोस्ट, तर सीसीटीव्ही बंद करण्यासाठी व्यक्ती आल्याचा लंकेंचा दावा. काँग्रेस नेते राहुल गांधी आज हरियाणामध्ये प्रचारात उतरणार, प्रचार रॅलीही काढणार, तर हरियाणात 25 मे रोजी मतदान. मुंबईतील घाटकोपर होर्डिंग दुर्घटनेप्रकरणी एसआयटीची स्थापना, एसआयटीकडून भावेश भिंडेच्या घरातून कागदपत्र जप्त, तर भिंडेच्या कंपनीतील अधिकाऱ्यांचाही नोंदवला जबाब. राज्यात पुढचे 3 दिवस मान्सूनपूर्व पावसाच्या सरी बरसणार, लवकरच मान्सून केरळात दाखल होणार, महाराष्ट्रातही पावसाची आतुरता.